जय सोमनाथ. आमचा 7 जणांचा प्रवास सुरू झाला या पवित्र भूमीकडे. सोमनाथमध्ये नवीन मंदिरासोबतच अहिल्याबाई होळकरांनी बांधलेले जुने मंदिर कुठे आहे? तिथे मोबाईल नेण्यास परवानगी आहे का? 650 रुपयात 7 जण 10 ते 12 मंदिरे कशी फिरू शकतात? आणि समुद्रात बुडालेली ती 2 रहस्यमय शिवलिंगे कोणती? या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि आमचा वैयक्तिक अनुभव आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उत्तरायणचा शेवटचा दिवस आणि सकाळपासून रात्रीपर्यंत केलेली धमाल काही वेगळीच होती. मी पहिल्यांदाच हे सर्व अनुभवत होतो. रात्री ही सर्व मजामस्ती करून आम्ही सोमनाथ दर्शनाला निघालो. रात्री 10 वाजताची स्लीपर बस बुक केली होती. बसमध्ये सर्वजण झोपले होते, पण मला पण झोप येत नव्हती. माझी सीट टायरच्या बरोबर वर असल्याने गाडी खूप उडत होती. बाकीचे मित्र खरंच झोपले आहेत की नाही हे पाहण्यासाठी मी मधल्या दरवाजावर वाजवून त्यांची मस्ती करत होतो, पण कुणीच प्रतिसाद दिला नाही. सर्व गाढ झोपले होते. थोडा झोपण्याचा प्रयत्न केला, पण झोप लागलीच नाही आणि सकाळ कधी झाली समजलेच नाही. सकाळची सूर्याची किरणे अंगावर पडली आणि एक वेगळाच उत्साह जाणवला. सर्वजण दर्शनासाठी उत्सुक होते.
काय तर रिॲक्शन. पूजा, प्रणव, पूजा काय करते? <laughs> बसमध्ये तुला होईल ना आता? बघा, नेल पेंट आपल्या बसमध्ये पण नेल पेंट. चला.
बसने आम्हाला वेरावळ बायपासला उतरवले. तिथून आम्ही रिक्षा करून हॉटेल लक्ष्मी सदन येथे पोचलो. आम्ही ज्या रिक्षामधून आलो होतो त्या रिक्षावाल्याने आम्हाला 12 ठिकाणे फिरवण्यासाठी 1000 रुपये सांगितले होते, पण हॉटेलच्या रिसेप्शनवर विचारपूस केल्यावर समजले की 500 ते 700 रुपयात हे सर्व फिरून होते. शेवटी आम्ही 650 रुपयात रिक्षा ठरवली 7 जणांसाठी. आम्ही 7 जण असल्याने 2 रूम बुक केल्या.
हे बघा मित्रांनो, हे अशा प्रकारे आपले आहेत रूम. हे ते इग्नोर करा, पसारा असेल तो. ते खायचं आणि ते झोपायचे काम करतायत. <laughs> असा टीव्ही नॉर्मल आहे रूम आणि वॉशरूम आहे इकडे.
एका दिवसाचे भाडे 3330 रुपये होते. रूम्स अतिशय स्वच्छ आणि सुंदर होत्या. मुख्य म्हणजे हे हॉटेल सोमनाथ मंदिरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर आहे.
हर हर महादेव मित्रांनो, आम्ही काल वडोदऱ्यावरून 9 वाजताची बस बुकिंग केली होती. तिथून आम्ही आता सोमनाथला आलेलो आहे. सोमनाथ बायपासवर उतरून तिथून किती 2 किलोमीटर आतमध्ये हॉटेल लक्ष्मी सदन म्हणून आहे, तिथं आता आपण स्टे करणार आहोत आजचा दिवस आणि संध्याकाळी आम्ही द्वारकाला निघणार आहोत. आणि माझ्यासोबत आहे मयूर, मी बसला बघितलं असेल, आपला दादा प्रणव दादा. हो.
आणि महेश, पहिल्यांदा बघताय तुम्ही, फर्स्ट टाइम. आणि लेडीज मंडळी आहेत, झाली तुमची तयारी? नाही झाली. हे बघा, ही आहे श्रद्धा, ती
दिसत नाही.
जर दिसायला पाहिजे. हे बघा, ही आहे श्रद्धा, तिकडे आहे अश्विनी आणि हे बघा ही आहे पूजा. चला तर आता निघूया. पहिला आम्ही दर्शन करणार आहे सोमनाथ, ओल्ड सोमनाथ टेम्पल, नंतर न्यू वाला करणार आहे. चला तर निघूया.
मंदिरात जाण्यासाठी आम्ही रिक्षा केली नाही, कारण तिथे पार्किंगची समस्या असते आणि चालत जाणे सोपे होते. आमचा प्लॅन आधी नवीन सोमनाथ मंदिर आणि त्यानंतर जुने सोमनाथ मंदिर पाहण्याचा होता. आम्ही 7 जण सोमनाथ ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी निघालो. सोमनाथला पोहोचल्यावर आम्ही सर्वप्रथम नवीन सोमनाथ मंदिराचे दर्शन घेणार आणि त्यानंतर जुने सोमनाथ मंदिर येथे जाणार. नवीन सोमनाथ मंदिर हे ज्योतिर्लिंगांपैकी पहिले स्थान. मंदिरात मोबाईल, लेदर बेल्ट आणि पाकिट नेण्यास मनाई आहे. या वस्तू ठेवण्यासाठी मंदिर परिसरात लॉकरची उत्तम सोय आहे. येथे फ्री आणि पेड अशा दोन्ही प्रकारचे लॉकर्स उपलब्ध आहे. आम्ही आमचे सामान लॉकरमध्ये सुरक्षित ठेवून दर्शनासाठी निघालो. जर तुम्हाला सोमनाथच्या भव्य आरतीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही सकाळी 7 वाजता, दुपारी 12 किंवा संध्याकाळी 7 वाजता मंदिराच्या आत उपस्थित असणे आवश्यक आहे.
चला तर मित्रांनो, आता सोमनाथ मधल्या नवीन टेम्पलचं दर्शन झालेलं आहे. आता निघूया जुन्या मंदिराचे. ही काहीतरी लेफ्ट साईडला, या साईडला तिकडे चालू आहे आता. आणि आज ऊन भरपूर आहे, ऊन.
जुने सोमनाथ मंदिर हे नवीन मंदिरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. मुघल आक्रमणानंतर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. या मंदिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथे मुख्य गाभाऱ्यापर्यंत तुम्हाला कॅमेरा किंवा मोबाईल घेऊन जाण्याची परवानगी आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी आपल्याला श्री गणेश आणि बजरंगबलीची अतिशय सुंदर मूर्तींचे दर्शन घडते. नंतर नंदी महाराजांचे दर्शन घेऊन आम्ही मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केला. येथे ज्योतिर्लिंगाचे दर्शन अगदी जवळून घेता येते, त्यामुळे मन अगदी प्रसन्न झाले. जेव्हा मुघल आक्रमक औरंगजेबाने मूळ सोमनाथ मंदिर उद्ध्वस्त केले होते, तेव्हा त्या ठिकाणी पुन्हा पूजा सुरू करण्याचे आणि हिंदू धर्माचे गौरव टिकून ठेवण्यासाठी महान कार्य अहिल्यादेवींनी केले. त्यांनीच हे मंदिर सुरक्षित ठिकाणी पुन्हा बांधले.
मंदिराच्या बाहेर रुद्राक्ष, शंख आणि शिंपल्यांपासून बनवलेले गणपती बाप्पांच्या मूर्ती तसेच इतर अनेक हस्तकलेच्या वस्तू पाहायला मिळतात. मंदिराच्या अगदी समोरच प्रसादाची सोय असून तिथे तुम्ही भोजनाचा आनंद घेऊ शकता. मंदिराच्या परिसरात खूप गर्दी असल्यामुळे आम्ही तिथून 5 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या ओम रेस्टॉरंटमध्ये गेलो. या रेस्टॉरंटचं नवीन स्टार्टअप असल्यामुळे इथे इतर ठिकाणांच्या तुलनेत गर्दी थोडी कमी होती, पण जेवणाची चव मात्र अप्रतिम होती. जर तुम्ही सोमनाथला जाणार असाल, या रेस्टॉरंटला नक्की भेट द्या. तसेच त्याच्या अगदी बाजूला मिळणारी पाणीपुरी चवीला खूपच छान आहे, तिथे एकदा नक्की ट्राय करा. सोमनाथला आल्यावर या जागेला भेट द्यायला विसरू नका.
पूजा.
बोल बोल.
पूजा.
बहुत अच्छा लगा खाना.
कसं वाटलं तुला जेवायला इथं? इथं फेस तरी कर.
तू ब्लॉग में दिखेगी, इसके ब्लॉग देखती है रवि के.
बघा, पूर्ण एकदम शांत बसले कशी बघा. ह्याला कुठलं आसन म्हणतात हे पण? हा, वज्रासन.
दुपारचे 2:30 वाजले होते, त्यामुळे आम्ही आधी मुक्कामाच्या ठिकाणी जाऊन फ्रेश झालो.
आपली दुसरी रूम.
दुसरी सकाळ झालेली आहे.
दुसरी सकाळ झालेली आहे. हीच आहे, फक्त दुपार झालेली आहे. दुसरी नाही, पहिली दुपार.
त्यानंतर आम्ही मॉर्निंगला रिक्षा बुक केली होती 650 रुपयांमध्ये. त्या काकांना बोलवलं. आम्ही सर्वात आधी भिडभंजन महादेव मंदिराला भेट दिली. हे एक अत्यंत प्राचीन आणि पूजनीय शिवमंदिर आहे. या मंदिराचा इतिहास अतिशय रंजक असून येथे रक्तस्राव झालेल्या शिवलिंगाची एक प्राचीन आख्यायिका प्रसिद्ध आहे. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी भाविक येथे मोठ्या श्रद्धेने येतात. असे मानले जाते की प्रामाणिकपणे केलेली प्रार्थना आणि अपर्णा येथे नक्कीच फळाला येतो. भिडभंजन महादेव मंदिरानंतर आम्ही भालका तीर्थाकडे निघालो. सोमनाथ मंदिरापासून हे अंतर अवघ्या 1.5 किलोमीटर आहे. हे हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र स्थान आहे. पौराणिक कथेनुसार याच ठिकाणी भगवान श्रीकृष्ण एका झाडाखाली विश्रांती घेत असताना जारा नावाच्या शिकाऱ्याने हरिण समजून त्यांच्या पायावर बाण मारला होता. याच निमित्ताने श्रीकृष्णाने आपला मानवी देह त्यागून वैकुंठाला प्रयाण केले. म्हणूनच या स्थानाला महाप्रयाण स्थान असेही म्हणतात. भालका तीर्थाच्या बाजूलाच एक छोटं तलाव आहे. या तलावाच्या काठी प्रगटेश्वर महादेव आणि पद्मेश्वर महादेव यांची मंदिरे आहेत, जिथे आम्ही दर्शन घेतले. पद्मेश्वर मंदिरासमोरील तलावाची अवस्था पाहून खूप वाईट वाटले. या तलावातील पाणी अत्यंत दूषित झाले असून त्यात कासव आणि मासे आहेत. दुर्दैवाने इथे काही मासे मृत अवस्थेत दिसले. भालका तीर्थासारख्या इतक्या पवित्र ठिकाणी असे दृश्य दिसणे क्लेशदायक आहे. स्थानिक प्रशासनाने आणि रहिवाशांनी या तलावाची नियमित साफसफाई करणे अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून या तीर्थक्षेत्राचे पावित्र्य आणि तिथल्या जलचरांचे रक्षण होईल. संध्याकाळचे 5 वाजले होते, त्यामुळे आम्ही सूर्यास्त पाहण्यासाठी बाणगंगा येथे पोहोचलो. बाणगंगा हे सोमनाथ मंदिरापासून साधारण 1 किलोमीटर अंतरावर आहे.
ते शिवलिंग.
मॉर्निंगला पूर्ण पाणी इथपर्यंत. पुढे तिकडे ते बघ.
शिवलिंग कुठे?
ते बघ. ते एक ते.
येथे समुद्रात दोन अद्भुत शिवलिंगे आहेत, जी भरतीच्या वेळी अंशतः पाण्यात बुडालेली असतात. समुद्राच्या लाटा जेव्हा शिवलिंगांना स्पर्श करतात तेव्हा हे दृश्य अतिशय मनमोहक दिसते. बाणेश्वर महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही तिथे काही वेळ शांत बसलो. तो अथांग समुद्र आणि लाटांचा आवाज मनाला कमालीची शांतता देत होता. तिथून पाय निघत नव्हता, इतके ते वातावरण सुंदर होते.
रेडी बघा.
फिरून आल्यावर आम्हाला तहान लागली होती, म्हणून आम्ही तिथल्या प्रसिद्ध गोटी सोडाचा आनंद घेतला. इथे जवळच काही विक्रेते विविध प्रकारचे दगड आणि खडे विकत होते. इथे आम्हाला पायराईट हा दगड पाहायला मिळाला. बाणगंगेचा निरोप घेऊन आम्ही तिथून साधारण 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या गीता मंदिराकडे गेलो. बिर्ला समूहाने 1970 मध्ये या भव्य मंदिराची उभारणी केली असून ते भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. असे मानले जाते की भालका तीर्थ येथे बाण लागल्यानंतर भगवान श्रीकृष्ण तिथून चालत त्रिवेणी तीर्थाकडे निघाले होते. वैकुंठाला जाण्यापूर्वी त्यांनी या ठिकाणी विश्रांती घेतली होती. तिथेच आज हे गीता मंदिर उभे आहे. या मंदिराच्या खांबावर भगवद्गीतेतील श्लोक कोरलेले आहेत, जे मंदिराच्या शांत वातावरणात अधिकच मंगलमय वाटतात. गीता मंदिरापासून अगदी एका मिनिटाच्या अंतरावर बलदेवजींची गुफा आहे, जिला दौजिनी गुफा असेही म्हणतात. हे ठिकाण गोलोक धाम तीर्थाचाच एक भाग आहे. भगवान श्रीकृष्णाचे मोठे बंधू भगवान बलराम यांनी याच गुहेतून आपल्या मूळ शेषनाग रूपात या नश्वर जगाचा त्याग करून आध्यात्मिक जगात प्रस्थान केले होते असे मानले जाते. या स्थानातील ऊर्जा खरोखरच भारावून टाकणारी आहे. या गुफेच्या परिसरात आम्ही श्री काशी विश्वनाथ महादेव आणि ओंकारेश्वर महादेव मंदिराचे दर्शन घेतले. गीता मंदिरासमोर हिरण नदी वाहते. या नदीचा परिसर अतिशय सुंदर असून फोटोग्राफीसाठी एक उत्तम जागा आहे.
माझ्या बरं इकडे.
माझं म्हटलं.
तिथून 500 मीटर अंतरावर असलेल्या कामनाथ महादेव मंदिराला आम्ही भेट दिली. या परिसराचे वैशिष्ट्य म्हणजे येथे एकाच ठिकाणी अनेक पवित्र स्थाने आहेत. कामनाथ महादेवाच्या जवळच भगवान नरसिंहाचे सुंदर मंदिर आहे. येथे गुरु शंकराचार्याची भव्य मूर्ती आहे. तसेच त्यांची एक प्राचीन गुफा देखील आहे, जिथे ते ध्यानधारणा करण्यासाठी येत असत. आजही तिथे गेल्यावर खूप शांत वाटते.
उसी तरह पाई जाती है। नर्मदेश्वर ध्यान मुद्रा नंदी, ऐसा नंदी हर जगह नहीं मिलता। उस पर अधिष्ठान रख के चिंतन करे, मनोकामना पूर्ण होती है।
हस्तकलेच्या वस्तू आवडत असलेल्या श्री कामनाथ नोवेल्टी मधून तुम्ही हँडक्राफ्ट वस्तूंची खरेदी करू शकता. कामनाथ महादेव मंदिरापासून अवघ्या 2 मिनिटाच्या अंतरावर आम्ही त्रिवेणी संगमावर पोचलो. हे स्थान सोमनाथ मंदिरापासून साधारण 1 किलोमीटर अंतरावर आहे. येथे हिरण, कपिला आणि सरस्वती या 3 नद्यांचा अरबी समुद्राशी संगम होतो. हे दृश्य अतिशय विलोभनीय आणि मनाला शांत देणारे आहे. हिंदू धर्मात या स्थानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे भगवान श्रीकृष्णाच्या देहत्यागाशी संबंधित पौराणिक स्थळ असून याला मोक्षतीर्थ असेही म्हटले जाते. अनेक भाविक या पवित्र संगमात स्नान करून पापमुक्त होण्यासाठी आणि आपल्या पूर्वजांच्या आत्मशांतीसाठी येथे येतात. हे ठिकाण अतिशय शांत आणि नयनरम्य आहे. विशेषतः संध्याकाळी येथील सूर्यास्ताचे दृश्य मनाला मोहून टाकते. त्रिवेणी संगमावर पोहोचल्यावर आमचा सोमनाथमधील दर्शनाचा हा प्रवास पूर्ण झाला. या पवित्र वातावरणात आम्ही इतके रमून गेलो की मनातील सर्व ताण निघून गेला आणि जणू पापमुक्ती झाल्याचा अनुभव घेतला. जर तुम्ही संध्याकाळी येथे भेट दिली तर फोटो आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी ही सर्वोत्तम जागा आहे. फक्त एक विनंती आहे की या पवित्र ठिकाणाचे पावित्र्य राखा आणि कुणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्या. दिवसभर फिरून आम्हाला खूप भूक लागली होती, म्हणून आम्ही मुक्कामाच्या ठिकाणी परतलो. आमचे हॉटेल लक्ष्मी सदन पासून अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावर एक छान मार्केट आहे. तिथे आम्ही गरमागरम चाय पिला.
रेकॉर्ड होतोय. हे कोणाला टेस्ट करायचं आहे?
कुठं?
खारी येणार.
चला तर मित्रांनो, आजचा दिवस आपला इथंच संपतोय सोमनाथ नगरीमधला.
खारी अरे खारी आहे रे. पप आहे मोठा पप.
ह्यात व्हॉइस पण रेकॉर्ड होतो.
हां, आणि आपला सोमनाथ नगरीमधला दिवस समाप्त होतोय चाय आणि पप, खारी पप.
जलेबी फाफडा. पप. खारी पप.
सकाळपासून आपण भरपूर धार्मिक ठिकाणी व्हिजिट करून आलेलो आहे. आता सर्वांचे चेहरे जरा थकलेले दिसत आहेत
अधार्मिक माणसं धार्मिक झालेली आहे.
आणि सगळ्यांचं मन एकदम सर्व ठिकाणं बघून एकदम मस्त तृप्त झालेलं आहे मन. सगळ्यांना कसं वाटलं?
खूप मस्त, एकदम छान.
एकदम मस्त एक्सपिरियन्स, खूप छान होता.
आणि पूजाला कसं वाटलं?
पूजा,
खूप छान.
आपल्या महादेवाची कृपा आणि सोमनाथचे आशीर्वाद.
काय वाटलं
घेऊन सगळे आम्ही आता तृप्त झालेलो आहोत.
दुपारचे जेवण आम्हाला इतके आवडले होते की आम्ही पुन्हा तिथेच जेवायला गेलो. सोमनाथ मंदिर रोडच्या बाजूलाच हे मार्केट आहे, तुम्ही येथे नक्की भेट द्या. अशा प्रकारे सोमनाथमध्ये आमचा हा दिवस अत्यंत भक्तिभावात आणि आनंदात व्यतीत झाला. अनेक पवित्र ठिकाणांना भेट दिल्या, नवीन गोष्टी आत्मसात केल्या आणि खूप काही शिकलो. आज रात्री 10 वाजता आम्ही बसने द्वारकेला रवाना होणार आहोत. पुढच्या भागात आपण द्वारकाधीश नगरी एक्सप्लोअर करणार आहोत आणि तिथली अद्भुत मंदिरे पाहणार आहोत. त्यामुळे पुढचा भाग पाहायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आणि आमचा सोमनाथ प्रवास कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात द्वारकेत. तोपर्यंत जय सोमनाथ.
मी जिथं हॉटेल घेतलेलं लक्ष्मी हॉटेल म्हणून, लक्ष्मी सदन हॉटेल आहे ना, तिथून काहीतरी 5 मिनिटांच्या अंतरावर हे सर्व मार्केट आहे. काहीतरी 15 दिवसच झाले लागलं आहे.
हे बंदूक पाहिजे तुला?
तर आता जरा आतमध्ये जरा फिरूया, मार्केटमध्ये काय काय आहे बघूया.
ही गाडी जीप.
नाही.
ए, इससे हम जा सकते हैं द्वारका.
ठाण्यात जा. हा, करायचंय.
हाँ.
सगळ्यांना कर.
हा ना, मी पितो ना आता मला.
हा, मग तिला पण कर, तिला पण कर, मला कर, श्रद्धाला कर. श्रद्धा जो आता पेली वाला. આ પતલી વાળીનું શું છે? आम्ही ते ना पायराईटचं ब्रेसलेट पण आहे. कसला हे राहिलं.
पायराइट.
चोरी रखने के बाद मेंशन करेगा.
रियल वाला है.
Original original crystal है।
वो
कितना प्राइस है?
600।
600.
और ये वाला जो मल्टी वाला है वो?
ये न्यू ब्रेसलेट 800।
इतना डर गया तेरे साथ भी चल.
हाँ, मैं ये जो वाला.
तो मतलब वो क्या है, वो ऐसा लगा था बोर्ड में
कितना?
हाँ,
600. 800.
ये पॉलिश किया हुआ हुआ है.
नहीं नहीं, ओरिजिनल क्रिस्टल है।
ओरिजिनल क्रिस्टल है.
कर दो ना भाई, हो जाएगा, आप बोले तो हो जाएगा.